जळगावमध्ये कोळी समाज आता चांगलाच आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. गिरीश महाजनांच्या कार्यालयाला टाळं लावलंय. जळगावातील GS मैदानासमोरील ऑफिसला हे टाळं लावण्यात आलंय. तर जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 20 दिवसांपासून आदिवासी कोळी समाजाचं हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. बातमी आपण पाहतोय जळगावमधून.
भारतीय संविधानाचा छत्रपती शिवाजी महाराज
हे दृश्य आपण पाहतोय जळगावमधून. जळगावमध्ये कोळी समाज चांगलाच आक्रमक झालाय आणि गिरीश महाजनांच्या कार्यालयाला त्यांनी टाळं लावलंय. जळगावमधील GS मैदानासमोरच्या जे ऑफिस आहे त्याला त्यांनी टाळं लावलेलं आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय गिरीश महाजनांचं हे ऑफिस आहे आणि जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 20 दिवसांपासून आदिवासी कोळी समाजाचं हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे.
भारतीय संविधानाचा.